सस्नेह नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरील अजून एका नवीन व्लॉगमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अशा एका ठिकाणी जाणार आहोत जिथे निसर्ग आणि अध्यात्माचा सुंदर संगम पाहायला मिळणार आहे. आज आपण जाणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेल्या अकोले आणि भंडारदरा यांना जोडणाऱ्या विठे घाटात. या घाटात डोंगराच्या माथ्यावर नुकतंच उभारण्यात आलं आहे एक भव्य असे श्रीकृष्णाचं मंदिर. आणि या मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे इथं असलेली 21 फूट भव्य श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती. ही मूर्ती पाहता क्षणी आपलं मन अगदी हरवून जातं. तर मग चला, आजच्या या व्लॉगमध्ये आपण अनुभवूया या दिव्य आणि निसर्गरम्य विठे घाटातील श्रीकृष्ण मंदिराची सफर. सुप्रभात, सस्नेह नमस्कार मंडळी. आता भंडारदऱ्याचा 3 दिवसाचा दौरा आपला संपला आहे. आज आपण परत पुण्याला चाललो आहे. इथं आम्हाला भंडारदऱ्यामध्ये असं कळले की भंडारदऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या राजूरपासून जवळच vithe ghat लागतं. त्या विठे घाटात नुकतंच एक कृष्णाचं नवीन मंदिर बांधलेलं आहे. तर आपण आता जाता जाता ते कृष्णाचं मंदिर एक्सप्लोअर करणार आहे. सकाळी 10 वाजता भंडारदऱ्याच्या MTDCमध्ये नाश्ता करून आम्ही पुण्याकडे निघालो. वाटेत राजूर क्रॉस केल्यावर पुढे हा vithe ghat लागतो बघा. हा घाट थोडा चढून आल्यावर वरती अशी कमान लागते. या कमानीपाशी पोचायला आपल्याला भंडारदऱ्यावरून साधारणतः पाऊण तास लागतो. इथं वर मंदिरात जाण्यासाठी पायरी मार्ग पण दिसतात बघा. तसेच गाडी पण वरती जाऊ शकते. वरती पार्किंगची पण सोय आहे. आम्ही घाटाने वर जाऊन वरच्या असलेल्या पार्किंगमध्ये गाडी पार्क केली व मंदिराकडे निघालो. भंडारदऱ्यावरून साधारणतः 32 ते 33 किलोमीटर असलेल्या या नवीन बांधलेल्या श्रीकृष्णाच्या मंदिरात आपण आता येऊन पोचलेलो आहे. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल, हे आत्ता नवीन बांधलेलं कृष्णाचं मंदिर आहे. परिसर अतिशय सुंदर असं उंच डोंगरावर आहे. या साईडला मागं तुम्हाला कृष्णाची अशी मोठी मूर्ती दिसते, आपण ती पण बघणार आहोत जाऊन. तर तुम्ही पुण्यातनं भंडारदऱ्याला येणार असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. चला, आता आधी आपण मंदिरात जाऊ आणि आत असलेल्या श्रीकृष्णाच्या मूर्तीचे दर्शन घेऊ. या श्रीकृष्ण मंदिराचा लोकार्पण सोहळा मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये झाला असून अजूनही मंदिराचं काम चालू आहे.
या मंदिराचं काम अजूनही काही बाकी आहे. हे मंदिर अजूनही जरी पूर्ण झालेले नाही तरी इथली शांतता आणि भव्यता आपल्या मनाला एक वेगळीच शांतता देते. हे मंदिर अकोलेपासून साधारणतः 9 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे, तर राजूरपासून 10 ते 11 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर महानुभाव पंथ यांच्यामार्फत बांधले जात आहे. मंदिराच्या संपूर्ण कामाला अजून थोडा काही काळ लागणार आहे, पण तरी इथं भक्तांची आपल्याला गर्दी पाहायला मिळते. इथली शांतता आणि निसर्ग हे खरंच अविस्मरणीय आहे. आता इथलं मुख्य आकर्षण असलेल्या 21 फुटी श्रीकृष्णाच्या मूर्तीपाशी आपण जाऊया. मागे श्रीकृष्णाची अशी मोठी मूर्ती दिसत आहे बघा. ही बघा, ही आहे अप्रतिम अशी श्रीकृष्णाची सुंदर आणि भव्य मूर्ती. ही मूर्ती अकोले राजूर रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाचं लक्ष वेधून घेते. या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्याला विठे घाटातील ह्या श्रीकृष्ण मंदिराचा व्लॉग आवडला असल्यास या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा व असेच नवनवीन gadkille व ट्रॅव्हल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.